नमस्कार मित्रांनो, एक विषय आहे आणि खूप महत्त्वाचा, अनेक वेळा आपण त्याच्याशी चर्चा करतो. खरं तर पोटगी किंवा खावटी काही कारण नसताना नवरा जेव्हा पत्नीचा त्याग करतोय आणि मग त्याग केल्यानंतर त्या ठिकाणी तिला तिची उपासमार होते, तिचं सांभाळ पोषण पालनपोषण करण्यासाठी कोणतंही तिच्याकडं साधन नसतं आणि मग ती शेवटी ती दुसऱ्यावर डिपेंड असल्यामुळं तिला तिची निश्चित उपासमार होते. मग आता या उपासमारीतून सुटका करण्यासाठी पर्याय काय आहे, पत्नीला पर्याय काय आहे, हे जर बघायचं झालं तर आपण आज वेध कायद्याचा याच्यामध्ये हा खावटी काय भाग आहे आणि खावटी कशी मिळवता येते हे आपण बघणार आहोत. खरं तर मित्रांनो, खावटीसाठी पूर्वी सी आर पी सी कलम एकशे पंचवीस प्रमाणे त्याच्यामध्ये असं होतं का जी बायको स्वतःचा सांभाळ करण्यास असमर्थ आहे तिला खावटी मागण्याचा अधिकार आहे. म्हणजे कायद्यामध्येच असं स्पेसिफिक म्हणलं, wife who is unable to maintain herself she is entitled for maintenance. म्हणजे ती स्वतःचा उदरनिर्वाह करायला असमर्थ आहे, तिच्याकडं कोणतंही साधन नाही, ती जगण्यासाठी तिच्याकडं मार्ग नाही. मग त्यावेळेस नवऱ्याची त्या ठिकाणी लिगल आणि मॉरल लायबिलिटी आहे. मित्रांनो, कायदा हा नैतिकतेवर आधारित आहे. मग प्रत्येक कायद्यामध्ये नीती आणि तत्व या दोन गोष्टी मिळून केलेल्या आहे. ज्याने बायको केली त्या पुरुषाचं काम जे आहे त्याच्या बायकोला सांभाळण्याचं कर्तव्य आहे. म्हणजे जर आपण बघितलं, आपण मागचा इतिहास बघू, बायकोकडं चूल आणि मूल इतक्याच गोष्टी होतात आणि तिला त्यावेळेस घरचं नियोजन करणं आणि पुरुषाला कमावणं असा मार्ग अनेक वर्षापासून ही प्रथा चालू आहे. पण बऱ्याच वेळा असं होतं की बायको कमवते आणि मग कमवते बायको कमवणारी बायकोसुद्धा खावटी मागू शकते का? किंवा ती बऱ्याच वेळा असा क्लेम करते की मला जो मेन्टेनस मिळतो किंवा मला जी कमाई मिळते तिच्यामध्ये मी माझं कुटुंब किंवा माझ्याबरोबर माझे मुलं आहे, मी त्यांना सांभाळ करण्यास असमर्थ आहे, तर मला याच्यापेक्षा जास्त खावटी पाहिजे. मित्रांनो, असासुद्धा भाग आहे. तर अनेक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचे, त्याच्यामध्ये असं म्हटलं, wife is earning double than husband but she is entitled for maintenance. म्हणजे बायको जरी दुप्पट कमवत असली नवऱ्यापेक्षा, म्हणून नवऱ्याची तिला सांभाळायची जबाबदारी त्या ठिकाणी कमी होत नाही. किंवा मुलांना कोणी सांभाळायचं तर ते बाप म्हणून त्या त्या नवऱ्याचं कर्तव्य असतं आणि त्याच्यासाठी लागणारा खर्च आहे, त्यांच्या शिक्षणासाठी आहे, त्यांच्या राहणीमानासाठी आहे, बायकोच्या राहणीमानासाठी आहे. आणि अनेक वेळा जर नवरा चांगला कमवता असेल किंवा त्याच्यामध्ये स्टँडर्ड लिव्हिंग असेल, समजा एखाद्या कलेक्टरची बायको आहे, तिचं लिव्हिंग स्टँडर्ड आपण जर एखादा कर्मचारी बघितला किंवा एखादा कामगार बघितला त्यांच्यापेक्षा खूप चांगला असणार. त्याच्यासाठी तिचं जे नवऱ्याचं जे उत्पन्न आहे किंवा बायकोचं राहणीमान आहे याच्यानुसार त्या ठिकाणी खावटी ठरली जाते. अनेक केसमध्ये तीस टक्क्यापर्यंत खावटी दिलेली आहे. आणि ही जी खावटी आहे, समजा एक लाख पगार आहे, त्याच्यामध्ये तीस टक्के पगार दिला तर म्हणजे तीस हजार रुपये बायकोला खावटी जाऊ शकते. आणि कामगार आपण बघतो त्याच्यामध्ये जर आपण बघितलं कामगाराचं उत्पन्न आठ दहा हजार असतं, त्याच्यात स्वाभाविक तीन चार हजार रुपयाची खावटी बरेच कोर्ट जे आहे ते बायकोला देतात. खरं तर आपण आत्ताचा जो जीवनमानाचा खर्च पाहिला तो सुद्धा खूप वाढून गेलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अनेक वेळा एकशे पंचवीस शिवाय डोमेस्टिक व्हायलन्सच्या सुद्धा केसेस आहे, त्याच्यामध्ये सुद्धा स्वतंत्र खावटी मागता येते. आणि बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की इकडं एकशे पंचवीसमध्ये सुद्धा खावटी बायकोने मागितली आणि त्याच वेळेस डी व्हीमध्ये सुद्धा तिने खावटी मागितली, तर त्याच्यामध्ये असा प्रश्न येतो का दोन्ही ठिकाणी खावटी देता येईल का? परंतु दरम्यानच्या काळात अनेक जजमेंट त्याच्यामध्ये असे आलेले आहेत, उच्च न्यायालय किंवा सुप्रीम कोर्टाचे असतील, की म्हणजे एकच वेळेस तुम्ही एकच कोणतंही घोडं चालवू शकतात असं कायद्यात म्हटलं. One time you are sitting one horse can not riding two horse, म्हणजे तुम्ही एकच घोड्यावर बसून ते घोडं तंगाडू शकता, तुम्ही एकच वेळेस दोन घोड्यावर बसून ते प पळू शकत नाही. म्हणजे तुम्हाला इकडं जर एका एकशे पंचवीसमध्ये खावटी दिली तर डी व्हीमध्ये त्याचा निश्चित न्यायाधीशांनी त्या गोष्टीसुद्धा पाहणं गरजेचं आहे किंवा तिकडं किती दिली. आणि दुसरा भाग आहे का तुम्हाला इथं दिली, त्याच्यानंतर दिवाणी दावा केला, त्याच्या सेक्शन चोवीसचा अर्ज दाखल केला, त्यासुद्धा गोष्टीमध्ये किती खावटी दिली याचं सगळं आकलन केलं जातं. आणि अनेक वेळा म्हणजे नवऱ्याने फारकतीसाठी दावा केला तर बायको त्याच्यामध्ये नांदायला यायचा दावा करते किंवा अजून काउंटर क्लेम आहे, परमनंट ॲलोमनी, कायमस्वरूपी एक रकमी खावटी मागते. तर अशा याच्यामध्ये न्यायाधीश त्या प्रकरणामध्ये नवऱ्याचीसुद्धा आर्थिक परिस्थिती विचारात घेतात आणि मग आर्थिक परिस्थिती, राहणीमान या सगळ्यांचा इम्पॅक्ट, त्याच्यावर मुलं किती डिपेंडंट आहे, बा बायकोला किती जणांना सांभाळावं लागतं, त्याच्यावर किती खर्च येतो, या सगळ्याचा विचार करून त्या ठिकाणी ह्या सगळ्या खावटीच्या आदेश होतात. अनेक वेळा खावटीच्या रकमा नवरा भरत नाही, त्याच्यासाठी परत वसुलीसाठी तुम्हाला दरखास्त दाखल करावी लागते. त्याच्यामध्ये आता फौजदारीमध्ये त्याच्यामध्ये वॉरंट काढून त्याला तुरुंगात पाठवून त्या रकमा वसूल करता येतात. दिवाणी कोर्टातसुद्धा तुम्हाला ते तशीच वसुलीची प्रक्रिया पार पाडता येते आणि जी खावटी आहे ती मिळवता येते. इतकंच.